jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. खंडकरी शेतकऱ्यांच्या जमिनीकरता झालेल्या संघर्षास मिळालेले यश खूप महत्त्वपूर्ण आहे. अनेक कायदेशीर लढाया करून जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर झाल्या. खंडीकरी शेतकऱ्यांना महायुती सरकारमुळेच न्याय देण्यात आल्याचा आनंद आहे, असे प्रतिपादन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. ते रुई येथील आयोजित कार्यक्रमात बोलत होते. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून महायुती तसेच महाविकास आघाडीमध्ये बिघाडी वाढत असल्याचं चित्र दिसून येत आहे. कर्जत जामखेड मतदारसंघात महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि शिवसेना यांची थेट राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार रोहित पवार यांच्या उमेदवारीला विरोध केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. सध्या कर्जत जामखेड मतदारसंघाचे विद्यमान आमदार रोहित पवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आणि महाविकास आघाडीतर्फे पुन्हा त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. परंतु महाविकास आघाडीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी रोहित पवार यांनी मागील चार वर्षात महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही असा आरोप केला आहे. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीला काँग्रेस आणि शिवसेना विरोध करत असल्याचे चित्र समोर आले आहे. राजकारण करताना प्रत्येक नेत्याचा अजेंडा ठरलेला असतो. निवडणुकांमध्ये त्या अजेंडावर तो सामोरे जातो. मी राजकारण करत असताना माझ्या विकासाचा अजेंडा ठरवलेला आहे. त्या माध्यमातून तालुक्यात विकासात्मक राजकारण करत आहे. तालुक्यात निव्वळ राजकारण न करता विकास कामाच्या बाबतीत स्पर्धा करा. राजकारण करत असताना विकास कामे करणे ही मी माझी प्रथम कर्तव्य समजतो, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे यांनी केले. वासुंदे येथे वासुंदे ते चेमटे वस्ती रस्ता टाकळी ढोकेश्वर मार्गे शेत पानंद रस्त्याचे भूमिपूजन सुजित झावरे यांच्या हस्ते करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. महायुती शासन अनेक लोककल्याणकारी योजना राबवत असून सर्वच घटकांचा विचार करणाऱ्या महायुती शासनाला सर्वांचीच काळजी आहे. या महायुती शासनाचा घटक म्हणून शासनाच्या लोककल्याणकारी योजनेचा जास्तीत जास्त लाभ पात्र गरजू लाभार्थ्यांना मिळवून देण्यासाठी आजवर प्रयत्न केले असून यापुढे देखील सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी दिली. कोपरगाव येथील कृष्णाई बँक्वेट हॉल येथे आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त सम्राट असंघटित कामगार संघटना व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोपरगाव यांच्या वतीने कोपरगाव मतदारसंघातील इमारत बांधकाम कामगारांचे आरोग्य अबाधित राहावे यासाठी मोफत सर्व रोग निदान आरोग्य शिबिर तसेच जिल्ह्यातील इमारत बांधकाम कामगारांना वेळेत उपचार मिळावे यासाठी रुग्णवाहिकेचे लोकार्पण तसेच नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तू संच व बांधकाम साहित्याचे किटचे मोफत वाटप त्यांच्या हस्ते करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोपरगाव तालुक्यातील जेऊर कुंभारी, चांदेकसारे, डाऊच खुर्द आणि घारी गावामध्ये बिबट्याचे पाळीव प्राण्यावरील हल्ले वाढले आहे. सहा ऑगस्ट रोजी रात्री जेऊर कुंभारी येथील बापू गिरमे आणि सुरेश गिरमे शिंदे यांच्या पाळीव कुत्र्यावर बिबट्याने हल्ला करून ठार केले. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. बिबट्याने अनेक पाळीव जनावरे ठार केल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. ग्रामस्थांनी वनविभागाला वेळोवेळी निवेदन दिले असूनही बिबट्याचा बंदोबस्त करण्यात वनविभागाला अपयश आले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आमचे गौतम बँकेचे संचालक बापूसाहेब सीताराम वक्ते यांच्या शेळी फस्त करण्यात आली होती, तेव्हाही वन अधिकाऱ्यांनी याकडे कानाडोळा केलेला आहे. तर यापुढे वनाधिकाऱ्यांनी पिंजरा त्वरित लावण्यात यावा. जर याकडे दुर्लक्ष झाले तर यापुढे जेऊर कुंभारी ग्रामस्थ आंदोलनाचा इशारा देऊन आणि यापुढे वनाधिकाऱ्यांच्या यांना घेराव घालू.
सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्ग प्रकल्प ahmednagar जिल्ह्यातील अनेक गावांमधून जाणार आहे आणि युद्ध पातळीवर काम सुरू आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांना जमीन अधिग्रहणाचा मोबदला मिळालेला नाही. शेतकऱ्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदने दिली आहे. भूसंपादन प्रक्रिया पूर्ण झाली असली तरी जमिनीचे बाजारभाव जास्त असल्याने शेतकऱ्यांनी विरोध केला होता. मात्र लोकप्रतिनिधींनी योग्य मोबदला मिळेल असे आश्वासन दिल्याने शेतकऱ्यांनी विरोध केला नाही. आता शेतकरी त्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला मिळण्याची वाट पाहत आहे. रामपूरवाडी येथील महत्त्वाच्या रस्त्यावरील पुलाचे काम योग्य पद्धतीने झाले नसून हे काम पूर्ण करावे अशी मागणी ग्रामस्थांची आहे. राहता तालुक्यातील वाकडी रामपूरवाडी पुणतांबा अडीच किमी अंतर रस्त्याचे काम दोन हजार वीस एकवीस साली पूर्णत्वास आले. आमदार आशुतोष काळे यांच्या प्रयत्नातून रस्ते देखभाल दुरुस्ती निधीची तरतुदी करण्यात आली होती. संबंधित रस्त्याच्या कामासाठी शासनाकडून तीन कोटी पंचवीस लाख रुपये निधीची तरतुदी या कामी करण्यात आली होती. रस्त्याच्या कामात अनेक ठिकाणी धरसोड करण्यात आली असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. राज्यातील महिला भगिनींसाठी महायुती सरकारने हाती घेतलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारने विधानसभा मतदारसंघ निहाय समिती गठीत करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीच्या अध्यक्षपदी आमदार प्राध्यापक राम शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी कार्यालयाकडून याबाबतचा आदेश जारी करण्यात आला आहे.
संगमनेर तालुक्यातील वाघापूर गावात नदीच्या पुराचे पाणी शिरल्याने अनेक घरामध्ये पाणी शिरले असून अनेक शेतांमध्ये पाणी गेल्याने पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर संगमनेर अकोले मार्गावर कोकणेवाडी येथे मुख्य रस्त्यावरच पुराचे पाणी आल्याने अकोल्याकडे जाणारी रहदारी थांबवण्यात आली आहे. धरण क्षेत्रातून अजूनही पाऊस सुरूच असल्याने नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाणी सोडले जाऊ शकते. त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.